नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्रीचे दहा वाजले. उद्या दहा उद्या दहा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट पर्यंत महाराष्ट्रामध्ये हवामानाच्या कशा प्रणाली असेल या संदर्भात मी आज हा ॲनिमेशनच्या साहाय्याने, चित्राच्या साहाय्याने मी व्हिडिओ देत आहे, कशा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज असेल. व्हिडिओ संपल्यानंतर सकाळी जो व्हिडिओ दिला अँटोमोपॅथोजेनिक नेमेटोड याबद्दल मी एक मिनिट बोलणार आहे, ते देखील ऐकून घ्या. परंतु आता हवामानाचा अंदाज सुरू करू. जर तसं पाहिलं तर बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट सांगितलंय की हवामानाच्या प्रणाली ज्या आहेत या दक्षिण भारतात आहे. ह्या आजच्या इमेजवरून तुम्ही समजू शकाल की साधारणपणे बघा, दक्षिण भारताच्या या भागामध्ये संपूर्ण पावसाच्या केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्राची बॉर्डर आणि ह्या बाजूला अगदी छत्तीसगडकडे, या हैदराबादकडे संपूर्ण ह्या याच्यामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या हे पावसाचे ढग त्या ठिकाणी दिसले. तर महाराष्ट्राच्या दक्षिण भागात आणि मध्य मराठवाड्यातच पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. आपल्याकडे आहेच, पाऊस पडतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की साधारणपणे सिस्टम येईपर्यंत सिस्टम येईपर्यंत आपल्याकडे स्थानिक वातावरण निर्माण होईल. आज देखील जिल्ह्यामध्ये भरवस फाटा वगैरे परिसरात त्या ठिकाणी पाऊस झाला. तर रोज कुठे ना कुठे पाऊस पडतोय. म्हणजे संपूर्ण स्पेसिफिक बघा, एका गावाच्या भरवस फाट्याच्या काही बाजूला पाऊस होता तर काही बाजूला पाऊस नव्हता. म्हणजे मला जसे व्हिडिओ आले तसे शेअर केले ते. म्हणजे असं असतं ती की बऱ्याच भागात पाऊस झाला, राज्याच्या देखील बऱ्याच भागात पाऊस झाला. तर मित्रांनो बघा, आता जर आपण असं बघितलं की सिस्टम लांब आहे म्हणून स्थानिक वातावरण तयार होतं आणि दुपारनंतर पाऊस येतो. उद्या देखील दहा आणि अकरा तारखेला दुपारनंतर वळीव स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस येईल, पण तो पाणी सगळीकडे नसेल स्पेसिफिक. आता पाऊस कधी वाढणार मी तुम्हाला सांगितलंय, पाऊस हा पंधरा ऑगस्ट पासून वाढणार. सोळा ऑगस्ट ते वीस बावीस ऑगस्ट पर्यंत महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यात चांगला पाऊस आहे. तर हा ॲनिमेशनच्या मदतीने पाहून घेऊया. बघा मित्रांनो, आता G F S मॉडेल आणि E C M W F model ह्या दोन्ही मॉडेलचे ॲनिमेशन बनवले मी. तर बघा, आतापर्यंत साधारणपणे ॲक्सिस मान्सून ऑफ ट्रफ ही हिमालयाच्या नेपाळकडे. तर बघा, ज्या ठिकाणी लो प्रेशर येतं त्या ठिकाणी ह्या जो पिवळा कलर दिसतो हा पिवळा कलर म्हणजे जोरदार पाऊस, आणि हा जो स्काय ब्ल्यू कलर आहे, निळसर कलर आहे, तर हा ढगाळ वातावरण, या ठिकाणी ढगाळ वातावरण असून स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. मात्र हा जो पिवळा कलर जेव्हा येईल तेव्हा जोरदार पाऊस, त्यानंतर हा लाल कलर अति पाऊस, म्हणजे तुम्हाला ॲनिमेशन पाहताना समजून येईल की पिवळा कलर कुठे येतो आणि पाऊस कुठे. बघा, आता उद्या दहा ऑगस्टला मध्य प्रदेशामध्ये या ठिकाणी पावसाचं जोरदार वातावरण दिसतं. त्यानंतर बघा, महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये धाराशिव, नांदेड, सोलापूर हा जो पट्टा दिसतो तर उद्या याच्यामध्ये पावसाचे जोरदार वातावरण असेल. अन्य महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी स्थानिक क्लायमेट तयार होऊन थोडाफार पाऊस उद्या होऊ शकतो. एक लो प्रेशर इथे हैदराबादच्या आसपास दिसतं आणि इथे एक लो प्रेशर सिस्टम ही बंगालच्या उपसागरात दिसते. आपण आता तारखे वाईज पाहतोय, डेट वाईज पाहतोय, तर बघा हे लो प्रेशर हे हैदराबादच्या आसपास होतं, ते ह्या ठिकाणी थोडंसं ऍक्टिव्ह होताना दिसतंय. त्यानंतर अकरा तारखेला देखील ह्याच भागात पाऊस आहे जो दहा तारखेला होता त्याच भागात, मात्र ह्या भागाच्या देशाच्या ह्या भागात जोरदार पाऊस आहे. आणि पुढच्या काळामध्ये एक उत्तर भारताकडून आणि ही सिस्टम दोन्ही येथे या ठिकाणी मर्ज होणार आहे. तर आपण तो अंदाज पाहू. अकरा तारखेला देखील स्थानिकच वातावरण तयार होईल, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता थोडीफार आहे पण सगळीकडे नाही. मात्र जो पिवळा भाग आहे या ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. आता बघा बारा तारखेला काय होणार. बारा तारखेला सिस्टम चेंज होत आहे. बघा हा जो पिवळा भाग दिसतो तर विदर्भाच्या भागामध्ये, त्यानंतर हा दक्षिण धाराशिव, नांदेड, सोलापूरच्या ह्या भागामध्ये पाऊस वाढतोय. तर मराठवाड्याचा संपूर्ण विदर्भाचा संपूर्ण भाग त्यात होतोय. आता याच्यात मराठवाड्याचे जिल्हे येत नाही, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरणच बारा तारखेला दिसतं, मोठ्या पावसाची शक्यता नाहीये. मात्र विदर्भाच्या आणि ह्या भागात धाराशिव, नांदेड ह्या भागामध्ये बारा तारखेला पावसाच्या चांगल्या शक्यता त्या ठिकाणी आहे. हे लो प्रेशर एकदा मोठी ट्रप त्या ठिकाणी दिसते आपल्याला आणि हे मर्ज होतंय बघा ह्या ठिकाणी हे बारा तारखेला अशी परिस्थिती आहे. बघा आता तेरा तारखेला कशी परिस्थिती तयार होते. तेरा तारखेला हे लो प्रेशर एरिया इथे या ठिकाणी एंटर होतं. इकडे बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर एरिया आहे, इकडे ब्रह्मदेशावरती देखील एक लो प्रेशर एरिया आहे. इथे हेवी रेनफॉल उत्तर भारतामध्ये जबरदस्त पाऊस त्या तेरा तारखेला दिसतो. त्यावेळेस मात्र संपूर्ण मराठवा विदर्भाचं क्षेत्र त्या ठिकाणी पाऊस सुरू होतो. मराठवाड्या, अकोला, अमरावती, अगदी चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी देखील. आणि हा जो भाग आहे महाराष्ट्राचा ह्या भागामध्ये धाराशिवपासून ते अगदी नांदेडकडे, हिंगोलीकडे पावसाचे चान्सेस या ठिकाणी आहे. मात्र त्यावेळेस देखील तेरा तारखेला देखील बाकीचे जे जिल्हे उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊनच पाऊस येतोय. पाऊस थोडा थोडा पुढे सरकतोय, लक्षात घ्या तेरा तारखेला. चौदा तारखेला विदर्भाच्या भागात जोरदार पाऊस आहे. हा पाऊस आता लो प्रेशर एरिया थोडा पुढे सरकला तर चौदा तारखेला बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढतोय. बघा महाराष्ट्राच्या बऱ्याच म्हणजे अगदी बीड, उस्मानाबाद, धाराशिव, बीड, जालना, जालन्याचा बऱ्याच भागात, धाराशिवचा भाग, नांदेडचा, त्यानंतर हिंगोलीचा भाग, अकोला, अमरावती आणि विदर्भ संपूर्ण म्हणजे त्या ठिकाणी. यानंतर जळगावचा देखील भागामध्ये ह्या भागाकडून E C M W F मॉडेलनुसार थोडा शिरकाव झालेला दिसतो. मात्र जो हा ह्या भागात देखील चौदा तारखेला स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस बाकीच्या भागात येऊ शकतो. बाकीच्या अन्य भागात जो पिवळा भाग दिसतो इथे जोरदार पाऊस आहे.
आता पंधरा तारखेला बघा, पंधरा तारखेला लो प्रेशर थोडं पुढं सरकत, संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याचा भाग जवळजवळ कव्हर केलाय पंधरा तारखेला. या फक्त उत्तर महाराष्ट्र, जळगावकडे देखील पंधरा तारखेला पाऊस सुरू होताना दिसतो. इकडे धुळ्याचा काही भाग मात्र नाशिक सहित हा जो ग्रीन बेल्ट दिसतो इथे थोडासा पाऊस त्या ठिकाणी पंधराला देखील वाढताना त्या ठिकाणी दिसतो. मात्र पंधराला पाऊस येणारच या भागात थोडा कमी, मात्र मराठवाडा आणि विदर्भ पंधरा तारखेला जोरदार पाऊस त्या ठिकाणी दिसतोय. या ठिकाणी जोरदार बाष्प दिसतंय. तर लो प्रेशर एरिया बंगालच्या उपसागरात देखील आहे. एमजेओ फेजचा पार्ट या ठिकाणी आल्यानंतर ही मदत त्या ठिकाणी भेटते. बघा सोळा ऑगस्ट कशा प्रकारे मराठवाड्याच्या भागा विदर्भाच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस त्या सोळा ऑगस्टला राहणार, कारण लो प्रेशर एरिया त्याचा इम्पॅक्ट पडणार. संपूर्ण मराठवाडा सोळा तारखेला पाऊस दिसतो. मात्र जवळपास ह्या भागात देखील नाशिक उत्तर महाराष्ट्राच्या ह्या भागात देखील जोरदार पाऊस च्या शक्यता आहे. आणि संपूर्ण कोकणपट्टी किनारपट्टी च्या भागामध्ये ट्रप विकसित दिसते. त्यामुळे सोळा पासून पंधरा पासूनच ऍक्टिव्हिटी वाढत आहे. सोळाला देखील चांगल्या प्रकारे पाऊस दिसतो. पिवळा ट्रायंगल त्या ठिकाणी येतोय म्हणून पाऊस चांगला असणार. आणि बघा सतरा ऑगस्ट आपण जे सांगत होतो की पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाऊस दिसतो. बघा संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी पिवळ्या ट्रायंगलमध्ये गेलाय. विदर्भाकडे त्या काळामध्ये अगदी रेड ट्रायंगल दिसतोय. तर डिप्रेशन बनतंय ते लो प्रेशर एरिया पुढे सरकून तर उत्तर महाराष्ट्र आणि गुजरातच्या बॉर्डरला E C M W F model दाखवतोय. संपूर्ण साधारणपणे राजस्थानचा काही भाग, मध्य प्रदेशचा आणि महाराष्ट्राच्या आणि छत्तीसगड हा जो भाग आहे संपूर्ण पावसाने त्या ठिकाणी व्यापलेला दिसतोय हा या डिप्रेशन आणि लो प्रेशर एरियाच्या प्रभावामुळे. आणि त्यानंतरच मागून पुन्हा एकदा लो प्रेशर दिसतंय. त्यावेळेस मात्र ह्या भागात पुन्हा एकदा खतरनाक बंगालच्या उपसागरामध्ये ऍक्टिव्हिटीज वाढताना दिसतात. तर बघा सतरा अठरा तारखेला काय परिस्थिती, एमजेओ ची विंड या ठिकाणी भेटते. संपूर्ण बंगालचा उपसागर खवळलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठरा तारखेला सतरालाच आहेच, सोळाला पण आहे, पण अठराला सतरा सोळापेक्षा सतराला जास्त, सतरापेक्षा अठराला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुजरातच्या ह्या भागामध्ये बघा किती मोठा पावसाचा हा दायरा त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. संपूर्ण महाराष्ट्र कव्हर आहे याच्यामध्ये. बाजूबाजूच्या राज्यात देखील जोरदार पाऊस त्या ठिकाणी आपल्याला जीएफएस मॉडेलनुसार त्या ठिकाणी दिसतोय. बघा एकोणीस तारखेला काय झालं, हे लो प्रेशर एरिया अरबी समुद्रात उतरल्यानंतर गुजरातला पाऊस वाढला. या काळात देखील संपूर्ण महाराष्ट्रावर पाऊस आहेच. पुन्हा एक लो प्रेशर एरिया विदर्भावर आलेला दिसतं आणि ह्या बाजूला पुन्हा एकदा लो प्रेशर एरिया या बाजूला दिसतो एकोणावीस ऑगस्ट दरम्यान, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात एकोणावीस ऑगस्टला देखील पाऊस आहेच. आणि वीस ऑगस्टला बघा विदर्भ मराठवाड्याच्या भागात पाऊस आहेच. ह्या पश्चिम महाराष्ट्राच्या या भागात थोडासा पाऊस कमी होतो. उत्तर महाराष्ट्रात नाशिककडे पाऊस जोरदार आहेच. या ठिकाणी ह्या अंदाज करायचा, ज्या ठिकाणी पिवळा कलर त्या ठिकाणी खूपच पाऊस, लो प्रेशर एरिया थोडा अरबी समुद्रात गेल्यानंतर मागचं लो प्रेशर एरिया त्या ठिकाणी पुढं येतो. वीस तारखेला देखील जोरदार पाऊस आहेच. मात्र एमजेओ फेजची जी काही विंड येते या ठिकाणी ट्रेड विंड, त्याच्यामुळे जोरदार खवळलेला बंगालचा उपसागर आहेच.
एकवीस तारखेला देखील ह्या प्रमाणामध्ये संपूर्ण मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण भागात पाऊस आहे. फक्त सोलापूरच्या सातारा, सांगली ह्या भागात थोडा कमी दिसतो, पण स्थानिक वातावरण तिथेही तयार होणार. म्हणजे एकवीस ऑगस्टला देखील पावसाच्या शक्यता या आहेच. जवळपास सोळा पासून पावसाला सुरुवात झाली जोरदार, तर तो एकवीस पर्यंत देखील मॉडेलमध्ये पाऊस हा दिसतोच. तर बघा, जीएफएस मॉडेलनुसार आता आपण शेवटचा दिवस म्हणजे बावीस ऑगस्टला, इथे तेवीस माझ्याकडून ड्रॉइंग झालं तर बावीस ऑगस्ट, तर लो प्रेशर एरिया देखील ह्या भागात अरबी समुद्रात उतरला, त्या काळात देखील जोरदार पाऊस आहेच राज्यामध्ये. त्यानंतर मल्टिपल लो प्रेशर एरिया, जे माग मागच्याच व्हिडिओ बोललो की तीन लो प्रेशर एरिया आहे, कदाचित बावीस तेवीस पर्यंत पाऊस दिसतो आणि त्यानंतरही कदाचित पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणून सगळ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या. बघा मित्रांनो, साधारणपणे मॉडेलनुसार असं दिसतंय की उद्या दहा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत चौदा तारखेपर्यंत राज्यामध्ये स्थानिक तापमान तयार होऊन दुपारनंतर खूप खूप कमी भागात पाऊस येईल. जसं नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर जिथे स्थानिक तापमान तयार होईल तिथंच पाऊस होईल फक्त, परंतु पाऊस होईलच उद्या देखील पाऊस होणारच, पण एक्झॅक्ट जिथे स्थानिक क्लायमेट तयार होईल तिथे पाऊस होईल. आणि दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा पाच दिवस लक्षात घ्या. शेतकऱ्यांचे खूपच कॉल येतात मला, मी हवामानाचा सविस्तर अंदाज देतो तरीही देखील कॉल येतात, परंतु बघा त्यामुळे माझे व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या. हा एक झाला. आणि पंधरा तारखेला पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या वाढतील. पंधरा सोळा ते बावीस तेवीस पर्यंत राज्यात पावसाची शक्यता चांगली आहे. याच्यात जर अजून काही थोडाफार चेंजेस झाला तर चेंजेस होत असतो आणि झाल्यानंतर म्हणजे दिपक जाधवनं सांगितलं आणि तसाच पाऊस पडेल असंही नसतं, त्याच्यात थोडाफार चेंज झाल्यानंतर आम्ही अपडेटेड व्हिडिओ त्या ठिकाणी देतच असतो. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. हा संपूर्ण राज्याचाच अंदाज आहे. तुम्हाला समजलं असेल, जिथे पिवळा कलर तिथे अति पाऊस, लाल कलर तिथे अति अतिपेक्षाही जास्त पाऊस पडतो, हेवी रेनफॉल त्या ठिकाणी असतो. या ठिकाणी ग्रीन जो स्काय कलर असतो तिथे लाईट टू मॉडरेट रेन असतो आणि स्थानिक वातावरण तयार होतं, टेम्परेचर जास्त आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि बघा, सकाळी मी एक व्हिडिओ दिला होता की ईपीएन अँटोमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स म्हणजे मित्र नेमॅटोड, आपले जे सूत्रकृमी आपण ज्याला म्हणतो, काकडीच्या मुळावर, डाळिंबाच्या मुळावर, द्राक्षाच्या, अन्य भाजीपाल्यांच्या मुळावर जे काही गाठी येतात त्याला नेमॅटोड म्हणतात. ते पॅरासायटिक नेमॅटोड असतात, ते घातक नेमॅटोड असतात. पण त्या सकाळच्या व्हिडिओ जे मी जे प्रॉडक्ट सांगितलं त्याच्यामध्ये अँटोमोपॅथोजेनिक नेमॅटोड असून मित्रांनो बघा, हे ईपीएन काय करतं तर पिकाची लागवड झाल्यानंतर टोमॅटो असू द्या, डाळिंब असू द्या, कुठलंही काय असू द्या, ड्रिपनं द्या द्यायला सुरुवात करा. म्हणजे केमिकल सारखं नाही की आज दिलं आणि उद्या रिझल्ट भेटतो, तसं नसतं. ईपीएन जे आहे, बॅक्टेरिया असू द्या, जीवाणू असू द्या, की हे जे मित्र नेमॅटोड असू द्या, हे नेमॅटोड काय करतात की कार्बन डेटिंग इतर ज्यांची जी कीटकांची विष्ठा त्यांचा वासाना ते जातात आणि त्यांना शरीरात एंटर करून त्या ठिकाणी त्यांना मारतात, खातात. म्हणजे आळी असू द्या, नेमॅटोड असू द्या, खोडकिडा असू द्या की कुठलाही त्या ठिकाणी दोनशे तीस प्रकारचे कीटक असू द्या शेतीमधले, त्यांना मारण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. त्याच्यामुळे त्या व्हिडिओत हे सांगायचं राहिलं होतं माझ्याकडून. तर ते साधारणपणे म्हणून गैरसमज होऊ शकतो शेतकऱ्यांचा, कारण मी माझ्या शेतीमध्ये प्रथम वापरतो आणि त्याच्यानंतर रिझल्ट आल्यानंतर ते व्हिडिओ बनवून ते तुमच्यापर्यंत सांगत असतो. म्हणून ईपीएनच्या बाबतीत लक्षात घ्या, दर पंधरा दिवसानंतर ड्रिपने आणि एक स्प्रे दोन्हीच्या मार्फत सोडायचं. वांग्याच्या शेंडाळीवरती जबरदस्त आहे, फक्त वांगे लावल्यापासून ट्रीटमेंट चालू करा त्याची. नेमॅटोड पण येत नाही, शेंडाळी पण येत नाही, फळाळी पण येत नाही. म्हणून हा सगळ्यांच्या उपयुक्त असा व्हिडिओ आहे तो माग काल सकाळी आज सकाळी तो अपलोड केलाय मी, बघून घ्या नेमाशक्तीचा, आणि सगळ्यांनी त्याचा वापर करा, जेणेकरून पर्यावरणाला पूरक असं त्या ठिकाणी आपण शेअर करत असतो, जेणेकरून केमिकलचा वापर कमीत कमी करून याच्याकडे देखील आपण त्या ठिकाणी वळालं पाहिजे. आजचा हवामानाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, दुसऱ्या मित्रांना पण त्याची मदत होईल, आणि लाईक देखील करा आणि त्याच्यानंतर सबस्क्राईब करा. आता कसं असतं बघा, आपला जो काही आहे, मी साधारणपणे चार वर्ष सतत टेक्स्ट मेसेजने अंदाज दिले, टेक्स्ट मेसेजने अंदाज दिले, परंतु काही लोकांना, बऱ्याच लोकांना मी हवामानाचे अंदाज देखील शिकवले. आज तीन ते चार लोकांना हवामानाचे अंदाज मी त्या ठिकाणी कसे देतात हे शिकवलं होतं, परंतु माझ्याही मागून त्यांनी युट्यूब चॅनल चालू करून ते लोक म्हणजे गुरुची विद्या गुरुला अशा प्रकारे त्यांनी काम केलं. म्हणून मी देखील युट्यूब चॅनल चालू करावा लागला आणि त्याच्यातून तुमच्यापर्यंत येण्याकरता हे चांगलं माध्यम होतं युट्यूबच्या माध्यमातून. म्हणून कदाचित जर चार वर्षापूर्वीच मी युट्यूब चॅनल चालू केलेला असता तर आज आपले तीन ते चार लाख सबस्क्रायबर त्या ठिकाणी असते. परंतु असोत, अनेक लोक मात्र व्हिडिओ बघतात आपले पण सबस्क्राईब करत नाही. आपल्या लोकांची ती शोकांतिका असते. सबस्क्राईब केल्यानंतर शेवटी बघा, शेतीच्या कामातून निवृत्त होऊन आम्हाला ते व्हिडिओ बनवावे लागतात. कमीत कमी दोन तास लागले मला आज हे ॲनिमेशन तयार करण्याकरता. त्याच्यानंतर फोटो शूटिंग करता देखील एक मनुष्य त्या ठिकाणी लागतो मला, आणि त्यानंतर सगळ्या शेअर करणं, नंतर एडिटिंग करणं, बऱ्याच मोठा वेळ शेतीच्या कामातून त्या ठिकाणी जात असतो. म्हणून व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना देखील त्या ठिकाणी सांगा. कमीत कमी एका व्हिडिओमधून चारशे ते पाचशे सबस्क्रायबर त्या ठिकाणी आपल्याला भेटले पाहिजे, कारण पावसाळ्याचा ऋतू त्या ठिकाणी आहे आणि अधिक अधिक लोकांपर्यंत महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही आज बघितलं तर आपला जो अंदाज आहे दिपक जाधव हवामान अंदाज, आपल्या अंदाजाच्या प्रणालीप्रमाणे कुणीही अंदाज सांगत नाही. अशा पद्धतीनं तारीख वाईज, मॉडेल वाईज शेतकऱ्याला समजेल लो म्हणजे लो प्रेशर कुठे, तर कलर ॲनिमेशनच्या रूपाने एवढं समजून कुणीही सांगत नाही. लोक फक्त सांगतात की इथे लो प्रेशर तयार होणार आहे आणि पाऊस ह्या या तारखेला येणार आहे.
शेतकरी साक्षर व्हावा हा त्या ठिकाणी माझा उद्देश आहे, म्हणूनच त्या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.